अरे आलात तुम्ही? नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या तुमच्या आवडत्या किचनमध्ये. तर मित्रांनो, आज स्पेशल काय बनवू? तर आज स्पेशल मस्त वातावरण मस्त पावसाचं झालेलं आहे. तर अशा पावसाच्या वातावरणात काय खायची इच्छा असते, तर ते म्हणजे पकोडे. चला तर मग आता आपण मस्त पकोडे बनवू, ते बी मस्त फुलगोबी पकोडे. तर चला ना मग, आता काय, चला या मग, झाली ना स्पेशल डिश. तर चला, हे पा, काय त्याची टेस्ट आहे ना, खतरनाक. चला घ्या मग, वेळ कशाला करतात, चला आपल्या किचनमध्ये.
तर मित्रांनो, इथं एक मी गोबीचं फूल घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार घेऊ शकता. इथं मी छोटंसं घेतलं. तर आता जे डंटल आहेत ना, ते आपण कापून घेऊ आणि व्यवस्थित आपण व्यवस्थित साफ करून घेऊ, पाहू की याच्यात अळ्या बिळ्या काही आहे का नाही. तर मधातून एक कट मारू, ताकी आपल्याला कापायसाठी व्यवस्थित जाणार आहे. तर आता कापायची गरज नाही आहे, कारण जो मेन भाग जो होता, जो कडक, तो आपण चाकून कट केला. आता हातानंच मी अति तोडून घेतली गोबी. ते बघू शकता, जास्त बारीक गोबी आपल्याला तोडून घ्यायची नाही, मस्त मोठे मोठे फुलं असे ठेवून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, आता एक गंजामध्ये पाणी ठेवू, कारण पहिले ना हे उकळून घ्यायची आहे आपल्याला गोबी. जो बी काही करपट वरपट वास असते ना खराब, तो वास पूर्ण निघून जाते. त्यासाठी गोबी हे अति उकडून घ्यायची आहे आपल्याला. तर मी पाणी ठेवलं, पाण्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद बीट थोडीशी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये हे गोबी आपल्याला आता उकळ्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर हे गोबी आपण टाकून देऊ या गंजामध्ये एक एक करून. आणि हे गोबी शिजेपर्यंत तोपर्यंत आपण मसाला वगैरे सगळं काढून घेऊ, बेसन वगैरे तयार करू. तुम्ही बघू शकता, आता 5-10 मिनटात हे गोबी व्यवस्थित होऊन जाते. तर चला आता तोपर्यंत आपण कांदा बिंदा मिरची गिरची सगळं कापून घेऊ. तर इथं मी एक कांदा घेतलेला आहे, कांदा मस्त बारीक कट करून घ्यायचा आहे. इथं ना मी मिरच्या अशा कापून घेतलेल्या नाही आहे ना, कापून काही घेतल्या नाही मिरच्या, कारण मिरची, अद्रक आणि मस्त लसूण हे मी कुटून घेतो मस्त खलबत्त्यात आहे ना. हे पहा, 4-5 मिरच्या घेतल्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 तुकडे घेतले मस्त अद्रकचे. आता हे ना मस्त आपल्याला खलबत्त्यात मस्त चटणी सारखं कुटून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही, जास्त जाड बी नाही. एवढी टेस्ट येते ना भन्नाट. आणि अद्रक मेन म्हणजे तुम्ही घ्याच, अद्रक जर घेतली ना तुम्ही, आहा हा काय टेस्ट येते ना, खतरनाक टेस्ट येते आहे ना. तर हे सगळं कुटून घेतलं आता. चला आता बेसन वगैरे आता भिजून घेऊ. मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकील ना तो तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येणार आहे. तर बघू शकता इथं घेतली 1.5 वाटी मी बेसन घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये जो कांदा कट केला होता ना तो कांदा याच्यात टाकू. कांदा आणखीन जी चटणी आपण ठेचली होती ते चटणी बी याच्यात टाकू मस्त. तर हे बघू शकता आबडधोबडच वाटली मी, ते काही जास्त बसली नाही, बारीक वाटत.
1 चमच हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ, 1 चमच जिरं आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे, चिमूटभर फक्त आहे ना. आणि थोडासा धनिया टाकायचा आहे मस्त मूठभर आणि मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा ना आपल्याला कधी बी असा चिमटीत येणार असाच सोडा आपल्याला टाका लागत असते. तुम्ही कधीही भजे बनवसाल ना तर फक्त चिमूट अशी घ्यायची आणि अशी चिमूटच टाकायची. जास्त जर सोडा तुम्ही यूज केला तर वरून हे भजे ना जळून जातात आणि अंदरून हे कच्चे राहतात. आपल्याला काय वाटते की अरे वरून हे भजे मस्त लाल लाल झाले बुवा, अंदरून झाले असतील, पण तसं काही नाही, अंदरून ते कच्चे राहतात. त्यासाठी चिमूटभरच आपल्याला सोडा हा वापरा लागत असते भज्यातनी. आणि हे पहा असंच आपल्याला पतलं बेसन करावं लागते, जास्त घट्ट नाही, जास्त पतलं नाही. तुम्ही बघू शकता काय मस्त वास येत जाय ना या भिजवलेल्या बेसनाचा, असं वाटते ना कच्चं बेसनच खाऊन घ्यावं, एवढा मस्त वास येत जाय, खतरनाक बिलकुल. तर बघू शकता मित्रांनो हे गोबी मस्त झाली आहे आपली. आता हे गोबीतलं पाणी मस्त काढून फेकून दिलं मी. आता हे जे गोबी आहे ना या गोबीले मस्त आपण मसाला लावू, मिरची पावडर वगैरे, कारण जो बी करपट असा वास येते ना याचा उगीर, तर तो उगीर वास हा निघून जाणार आहे. त्यासाठी मी 1 चमच मिरची पावडर, अर्धा चमच धनिया पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ, ताकी मस्त भजे खाताना ना आपल्याला टेस्ट एकदम मस्त आली पाहिजे, त्यासाठी हे करावं लागते. आणि जो काही उगीर वास असते ना गोबीचा तो चालला जाते याचा आहे ना, तर त्यासाठी हे पूर्ण व्यवस्थित लावून घेऊन मिक्स करून घेऊ. तर चला आता कढई ठेवू, कढईतनी मस्त तेल टाकू, तेल मस्त व्यवस्थित गरम करून घेऊ. आता हे गोबी आहे ना एक एक करून मस्त बेसनामध्ये डीप करू आणि डीप करून मस्त आपण तेलामध्ये सोडून देऊ. तर तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता तेलामध्ये हे मस्त फ्राय करायसाठी सोडून देऊ. एक एक करून संपूर्ण आपण
हे गोबीचे पकोडे मस्त तळून घेऊ आहे ना. तर हे पा प्रोसिजर आणखीन बाकी आहे बरं, व्हिडिओ पूर्ण पा फक्त. आता हे तुम्ही म्हणसान बाई एवढाले भजे असतात का कुठे, तर तसं काही नाही. हा हे फक्त आपल्याला थोडेसे हलके भजे तळून घ्यायचे आहेत फक्त. हे पा जास्त भजे होऊ द्यायचे नाही, हे थोडेसे कच्चे कच्चे भजे झाले आणि हे मी काढून घेतले. आता पा पुढची प्रोसिजर काय आहे ना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे मोठमोठे भजे आहेत ना, गोबी मोठमोठी होती तर हे भजे आपल्याला कट करायचे आहेत, ताकी जे गोबी आहे ना ते आणखीन मस्त दुसऱ्यांदा आपण जे फ्राय करू ना भजे तेव्हा हे गोबीची जी साईड आहे ना हे पूर्ण होऊन गेली पाहिजे आहे ना. त्यासाठी हे हलकेसे मी तळून घेतले इथं आणि ते कट केले ना. आता हे भजे परत आपल्याला कढईतनी फ्राय करून घ्यायचे आहेत. कधी बी तुम्ही ना गोबीचे पकोडे जर तुम्ही बनवत असाल तर हे प्रोसेस करणं तुम्हाला लय अत्यंत जरुरी आहे बरं, ताकी जे बी गोबी असते ना ते मस्त गोबी होऊन जाते हे जर अशी जर तुम्ही प्रोसेस केली तर. तर हे बघू शकता एक एक करून मी सगळे भजे मस्त तळून घेतले. पा किती मस्त भज्याले गोल्डन कलर आला. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी नवीन नवीन व्हिडिओ टाकीन ना ते तुमच्यापर्यंत पय्यत पय्यत येतील तुमच्या मोबाईलमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.